हाय, हॅलो, नमस्कार. मी पूर्वा आपलं Scarry Chills या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. इथे आम्ही अलौकिक कथा, ज्यांना आपण पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज देखील म्हणतो, असे अनुभव तुमच्यासमोर मांडणार आहोत. हे अनुभव सत्य घटनेवरती आधारित किंवा काल्पनिक देखील असू शकतात. तर चला सुरू करूया. तर आजची गोष्ट आहे अविनाशची, जो छत्रपती संभाजीनगर इथे त्याच्या छोट्याशा फॅमिलीसोबत भाड्याच्या घरात राहतो. या फॅमिलीमध्ये तीन लोक आहेत, अविनाश, त्याची बायको रेणुका आणि त्याची मुलगी अवनी. तर स्टोरीमध्ये पुढे जायच्या आधी मी तुम्हाला अविनाशच्या बॅकग्राऊंडबद्दल सांगते. अविनाश एक बिझनेसमॅन आहे आणि तो नगर साईडला त्यांचा एक ढाबा चालवतो. शनिवार असला की त्यांच्या इकडे इतकी गर्दी असते की त्याला कामामधून रात्री बाराशिवाय सुटकाच होत नाही. आणि ही अशीच आहे अविनाशची नॉर्मल लाईफ. मग एक दिवस त्यांच्या घरी गुड न्यूज येते की रेणुका दुसऱ्यांदा प्रेग्नेंट आहे. हे समजल्यानंतर अविनाश इतका खुश होतो की तो फ्युचर प्लॅनिंग करायला सुरुवात करतो. एकीकडे बिझनेस देखील चांगला चालू असतो, म्हणून तो स्वतःचं घर घ्यायचं ठरवतो. तर तो लगेच घर बघायला सुरुवात करतो. दोन तीन घर बघितल्यानंतर त्याला एक घर आवडतं. त्या घराच्या खोल्या अगदी मोठ्या मोठ्या असतात आणि ते घर हाफ फर्निश्ड पण असतं आणि त्या बिल्डिंगच्या आजूबाजूचा एरिया पण खूप चांगला असतो. दुसऱ्याच दिवशी तो रेणुकाला घेऊन घर दाखवायला जातो. रेणुका देखील घर बघितल्यानंतर तिला पण घर खूप आवडतं आणि त्या फर्निचरच्या तर ती प्रेमातच पडते. दोन दिवसांनी तो टोकन अमाऊंट घेऊन त्या रूमच्या मालकाला द्यायला जात असताना त्याचा ॲक्सिडेंट होतो. पण त्याला फार काही लागत नाही, फक्त इथे तिथे खरचटतं. तरी तो तसाच रूमचं टोकन अमाऊंट द्यायला जातो, कारण त्याला काहीही करून ती रूम विकत घ्यायची असते. रूम नावावर करायची प्रोसिजर पूर्ण व्हायला दोन ते तीन महिने लागतात. ते सगळं झाल्यानंतर जेव्हा रूमची किल्ली त्याला हातात मिळते तेव्हा तो सगळं रेणुकाला सांगतो आणि एका आठवड्यानंतर ढाब्यावरची तीन चार मुलं घेऊन रूमची साफसफाई करायला जातो. साफसफाई झाल्यानंतर त्यांना नको ते सामान ते घराच्या बाहेर काढतात आणि भंगारमध्ये देतात. आणि जसं मी तुम्हाला सांगितलंच होतं की रेणुका घर बघायला आलेली असताना तिला घरचं फर्निचर किती आवडलं होतं, तर त्या घरच्या बेडरूममध्ये एक डबल बेड असतो आणि तो तिला खूप आवडल्यामुळे अविनाश विचार करतो की आपण हा यूज करूया.
आणि त्यामुळे ते त्या बेडची साफसफाई करायला घेतात. बेडची साफसफाई करत असताना एका मुलाला बेडच्या स्टोरेजमध्ये एक मडकं सापडतं. त्या मडक्यात हिरव्या बांगड्या, लवंग, काळा धागा अशा काही वस्तू असतात. पण तो त्याकडे दुर्लक्ष करतो आणि तो ते मडकं डायरेक्ट खिडकीच्या बाहेर फेकून देतो. सगळी साफसफाई झाल्यानंतर जेव्हा सगळे घरी परत जात असतात तेव्हा एका मुलाचा घराच्या सेफ्टी डोरमध्ये हात अडकतो आणि रक्तबंबाळ होता. हे सगळं घडल्यानंतर अविनाशला दुसऱ्याच दिवशी शिफ्टिंग करायची असल्यामुळे तो रेणुकाची काळजी घ्यायला तिच्या आईला आणि शिफ्टिंगमध्ये मदत होईल म्हणून तिच्या मामेभावाला बोलवून घेतो. रेणुका ही तिच्या आईची एकुलती एक पोरगी असल्यामुळे ती अविनाशला म्हणजेच तिच्या जावयाला अगदी मुलासारखी वागणूक देत असते. कधीही कॉल केला तरी आई एका हाकेच्या अंतरावरती असल्यासारखी धावून येते. शिफ्टिंग व्हायला तीन ते चार दिवस जातात. त्यानंतर आई घरात एक छोटीशी पूजा करते आणि ते घरात प्रवेश करतात. गृहप्रवेश झाल्यानंतर एक आठवडा आई त्यांच्यासोबतच राहते, पण शेवटी तिला पण कामं असतात म्हणून ती तिच्या घरी जायला निघते. एक दीड महिना सगळं नीट चालू असतं. अविनाश रोज कामाला जातो आणि रोज उशिरा येतो. रेणुका देखील नवीन घरात खुश असते. पण त्यानंतर त्यांच्या घरात काही ॲक्टिव्हिटीज व्हायला सुरू होतात, जसं की काही कारण नसताना किचनमधले भांडे अचानक खाली पडणं, ट्यूबलाईट फ्लिकर होणं, टी व्ही बंद चालू होणं आणि त्यामुळे रेणुका घाबरून राहायला लागली. आणि अचानक एक दिवस तिच्या पोटात कळा यायला सुरू होतात. तिला नुकताच सातवा महिना लागलाय आणि अशा अवस्थेत कळा येणं म्हणजे तिची आणि बाळाची दोघांचीही कंडिशन क्रिटिकल आहे. अविनाशला हे समजताच तो त्यांना हॉस्पिटलला घेऊन जातो. डॉक्टर सांगतात की डिलिव्हरीला अजून टाईम आहे आणि हे पेन नॉर्मल आहे, काळजी घ्या. त्यानंतर ते परत घरी येतात. मग असंच एक दिवस अविनाशला यायला उशीर होणार असतो. तेव्हा रेणुका किचनमध्ये जेवण बनवत असते आणि तिला हॉलमध्ये कोणीतरी आलंय असं वाटतं, म्हणून ती किचनमधूनच विचारते, आहो तुम्ही तर उशिरा येणार होता, लवकर कसे आलात? पण समोरून काही उत्तर नाही येत, म्हणून ती हॉलमध्ये जाऊन बघते तर तिथे कोणीच नसतं.
ती दुर्लक्ष करते आणि परत किचनमध्ये जाऊन जेवण बनवायला लागते. अविनाश घरी आल्यानंतर जेव्हा ते दोघे जेवायला बसतात तेव्हा ती घडलेला प्रकार त्याला सांगते, पण तो काही त्यावर लक्ष देत नाही आणि म्हणतो की तुलाच भास झाला असेल आणि काही दिवस टी व्ही सिरियल बघणं टाळ हे देखील सांगतो. असंच घाबरत घाबरत ती दोन महिने त्या घरात काढते. बघता बघता डिलिव्हरीचा दिवस येतो. तिच्या पोटात खूप दुखायला सुरू होतं. ते दोघेही हॉस्पिटलला जातात, पण डॉक्टर म्हणतात अजून डिलिव्हरीची वेळ आली नाहीये आणि त्यांना घरी परत पाठवून देतात. दुसऱ्या दिवशी पण सेम त्रास, परत डॉक्टर सेम म्हणतात आणि ते परत घरी पाठवून देतात. तिसऱ्या दिवशी तर इतका त्रास होतो की शेवटी अविनाशला तिचं दुखणं बघवत नाही, म्हणून तो डॉक्टरांना सी सेक्शन म्हणजेच सिझर करून डिलिव्हरी करा अशी रिक्वेस्ट करतो. खूप त्रास सहन केल्यानंतर फायनली सुखरूपपणे तिची डिलिव्हरी होते आणि त्यांना मुलगा होतो. ते मुलाला घेऊन घरी परत जातात, पण त्यांना कुठे माहिती होतं की त्यांचे प्रॉब्लेम्स अजून वाढणार आहेत. ते म्हणतात ना, ओली बाळंतीण, म्हणजेच नुकतंच बाळाला जन्म दिलेली बाई असेल तर तिला वारं लागू शकतं, म्हणजेच नजर लागू शकते आणि त्याचा त्रास बाळाला पण होतो. तर जसं आपण बघितलं की रेणुकाला आत्तापर्यंत फक्त भास व्हायचे किंवा काही आवाज यायचे, पण बाळ झाल्यानंतर या सगळ्याचं प्रमाण वाढलं होतं. रेणुकाला आजकाल या सगळ्याची जास्तच धडकी भरलेली होती. त्यामुळे तिने आईला देखील घरी बोलवून घेतलं होतं, कारण अविनाश काही तिच्यावर भरोसा ठेवायला तयार नव्हता. तिच्या आईला पण असंच वाटत असतं की हा सगळा हिचाच भास असेल, काही दिवस हिच्यासोबत राहीन आणि हिला सवय झाली की निघून येईल, असा विचार आई करत असते. आई आल्यापासून रेणुका तिला आणि मुलांना घेऊन बेडरूममध्येच झोपू लागते. रात्रीचे दोन वाजलेले असतात. अविनाश काही घरी येणार नसतो. रेणुका आईला आणि मुलांना घेऊन बेडरूममध्ये झोपलेली असते. तेवढ्यात काहीतरी आवाज येतो.
तो आवाज ऐकून तिची आई घाबरून उठते. धाडस करून खोलीच्या बाहेर पण जाते. हॉलमध्ये डोकावून बघते, पण तिला काही दिसत नाही. म्हणून ती रेणुकाला आणि दोन्ही मुलांना घेऊन देवघराच्या खोलीत जाऊन बसते. हळूहळू तो आवाज वाढू लागतो आणि जसा जसा तो आवाज वाढतोय तसा तसा तो आवाज त्यांच्या जवळ येतोय असं त्यांना वाटत असतं. पाच ते दहा मिनिटांनंतर तो आवाज यायचा बंद होतो. जसा तो आवाज बंद होतो तशी आई रेणुका आणि दोन्ही मुलांना घेऊन घराबाहेर जायला निघते. देवघराच्या खोलीतून किचन समोरून कशी बशी ती हॉलमध्ये येते. तिथे ती दरवाजाजवळ पोचलेलीच असते, तेवढ्यात तो आवाज परत येतो. तो आवाज ऐकून तिला काही सुधरतच नाही. तिचे पाय एकदम जड होतात. तेव्हा ती मागे वळून बघते तर काय, एक काळ्या धुरासारखी माणसाची आकृती सोफ्यावर बसलेली. रेणुका ते बघून किंचाळते आणि तिथेच चक्कर येऊन पडते. तिची आई कशी बशी तिला घरातून बाहेर नेते. अविनाश आल्यावर त्याला हा सगळा प्रकार कळतो, पण तो नेहमीसारखं दुर्लक्ष करतो. काही दिवस रेणुकाची तब्येत खालावलेलीच असते. तापाने ती फणफणत असते. या सगळ्यामधून कुठेच बाहेर येत असते तेव्हा त्यांच्यासोबत अजून एक घटना घडते. पावसाचं वातावरण असतं, बाहेर वारा सुटलेला असतो, लाईट पण ये जा करत असते. रेणुका बाळाला बेडरूममध्ये झोपत असते आणि लाईट ये जा करत असते, त्यामुळे ती बाळाला झोपवते आणि आईकडे हॉलमध्ये बाहेर जाते. जशी ती हॉलमध्ये जाते तशी लाईट येते आणि लगेच जाते, पण ह्यावेळेस लाईट फ्लिकर होते. ती हॉलमध्ये गेल्यानंतर आई तिला लगेच विचारते की बाळ कुठे आहे, तर ती सांगते झोपवलंय बेडरूममध्ये. आई तिला ओरडते, म्हणते की असं बाळाला एकटं सोडू नकोस, आधीच घरचं वातावरण ठीक नाही. पण तिला भीती वाटत असल्यामुळे ती आईला सोबत घेऊनच बेडरूममध्ये जाते. जेव्हा ते बेडरूमच्या दारापर्यंत पोचतात तेव्हा बघतात काय, तीच काळी आकृती जी त्यांना त्या दिवशी दिसली होती, बाळाकडे एकदम टक लावून बघत बसली आहे.
त्या दोघींच्या तोंडातून एक शब्द पण फुटत नाही. तिची आई कशीबशी धाडस करून बाळाला घेते आणि रेणुका आणि दोन्ही मुलांना घेऊन घराच्या बाहेर जाते. अविनाश आल्या आल्या आई त्याला खडसावून सांगते, आत्ताच्या आत्ता हे घर विकायचं आणि इथून निघायचं. या वेळेला अविनाश देखील काही न बोलता घर विकायला काढतो. खूप माणसं घर येऊन बघून जातात, पण कोणी घर विकत घ्यायला रेडी नसतं, कारण तिथे जे पण प्रकार घडलेला असतो ते सगळं खरं खरं ते सगळ्यांना सांगतात. फायनली एक मुस्लिम कपल येतात. त्यांना घर बघताच क्षणी आवडतं. ते अविनाशला विचारतात की इतकं चांगलं घर बाबा तुम्ही का विकताय? तर अविनाश त्यांना देखील घडलेला प्रकार सांगतो. तर ते म्हणतात की आम्ही असे खूप भूतं पळवलेत, आम्हाला काही होणार नाही, तुम्ही इथून लवकर बाहेर पडा, मुलांना त्रास व्हायला नको. दुसऱ्या दिवशी ते लगेच टोकन अमाऊंट द्यायला येतात. तेव्हा त्यांचा पण ॲक्सिडेंट होतो, जसा अविनाशचा झालेला. आल्यानंतर ते सांगतात की तुम्ही जे पण आम्हाला या घराबद्दल सांगितलंय ते खरं आहे, पण आम्हाला त्याची भीती नाही. तुमच्याकडे लहान मुलं आहेत, तुम्ही लवकरात लवकर इथून निघा, तुम्हाला अजून त्रास व्हायला नको. हे ऐकून अविनाश आणि रेणुका ठरवतात की आपण जितक्या लवकर होईल तितक्या लवकर इथून शिफ्ट होऊया. काही दिवसानंतर ते शिफ्ट होतात आणि घराची किल्ली ते त्या मुस्लिम कपलकडे देतात. त्यानंतर काही रेणुका आणि अविनाश सोबत अशा भयानक घटना घडत नाही. आणि जे मुस्लिम कपल म्हणजेच जुबैर, जो एका बँकेचा रिटायर्ड कर्मचारी आहे आणि त्यांनी त्याच्या रिटायरमेंटच्याच पैशातून हे घर विकत घेतलंय, आणि त्याची बायको फातिमा जी हाऊसवाईफ आहे. तर काही दिवसांनी त्यांच्यामध्ये पण खूप भांडणं व्हायला सुरू होतात. त्यांना पण जाणवायला लागतं. शेवटी भांडणांचं प्रमाण इतकं वाढतं की रोजच्या कटकटीला वैतागून फातिमा माहेरी निघून जाते. एक दिवस जुबैर मौलवी बाबांना भेटतो आणि कंटाळून सांगतोच. तर त्यावर मौलवी बाबा बोलतात की मी एकदा तुमच्या घरी येतो, मग बघू. दुसऱ्या दिवशी मौलवी बाबा त्यांच्या घरी येतात. आल्या आल्या ते पहिले पाणीमध्ये काहीतरी मंत्र फुंकतात आणि पाणी अख्ख्या घरात शिंपडून घराचं शुद्धीकरण करून घेतात. त्यानंतर ते एका हातात माळ घेऊन काहीतरी जप करतात.
ते सगळं केल्यानंतर त्यांचं लक्ष बेडरूमकडच्या खिडकीकडे जातं आणि मग जेव्हा अविनाश शिफ्टिंग करत होता तेव्हा जे त्याच्या माणसाने मडकं बाहेर फेकलं होतं ते त्यांना दिसतं. ते बघितल्यानंतर त्यांना लगेच कळतं की काय प्रॉब्लेम आहे. पण ते काहीही न सांगता ते मडकं घेतात आणि ते मडकं घेऊन निघून जातात. काही दिवसांनी मौलवी बाबा सांगतात की मी ते मडकं लांब जाऊन कुठेतरी पुरून आलोय. आणि रेणुका आणि अविनाश राहायच्या आधी तिथे एक आजोबा राहत होते. त्यांच्यावर तांत्रिकनी करणी करून ते मडकं त्यांच्या बेडमध्ये ठेवलं होतं. आणि ती जी काळी आकृती सर्वांना दिसत होती ती कोणी नसून तेच आजोबा होते. ते फक्त त्यांचं अस्तित्व दाखवायचा प्रयत्न करत होते. पण आता हा कसलाच त्रास त्यांना होणार नाही. त्यानंतरपासून त्या घरात सगळं नॉर्मल आहे आणि जुबैर आणि फातिमा दोघे एकत्र तिथे आनंदात राहतात. पण अजूनही असं म्हणतात की त्या घराच्या आजूबाजूला काहीतरी निगेटिव्हिटी फील होते. तर ही होती रेणुका आणि अविनाशची स्टोरी. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि तुमचे असे काही अनुभव असतील तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती व्हॉइस मेसेज थ्रू तुम्ही आम्हाला तुमचे अनुभव शेअर करू शकता. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Scarry Chills या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा आणि फेसबुक देखील चेकआउट करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन अनुभवासोबत.